आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा राज्यातल्या सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांच्या संदर्भातला आहे. विशेषतः इयत्ता तिसरी ते इयत्ता 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात महावाचन उत्सव 2024 या उपक्रमाच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. 16 ऑगस्ट 2024 हे महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं महत्त्वाचं असं पत्र आहे. या पत्राच्या सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि प्रस्तावनेनंतर आहे ती या उपक्रमाची व्याप्ती. राज्यातल्या सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमधील इयत्ता तिसरी ते इयत्ता 12वी या इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदविणे अपेक्षित आहे. त्यासाठी गट अ, गट ब आणि गट क असे 3 गट निश्चित करण्यात आलेले आहे. त्यानंतर आहे उपक्रमाची उद्दिष्टे आणि त्यानंतर आहे उपक्रमाचा कालावधी. 16 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीत महावाचन उत्सव 2024 हा उपक्रम राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या व सर्व माध्यमांच्या शाळांनी राबवायचा आहे. त्यासाठी तपशील आणि कालावधी हा आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने दिसत आहे. याचं मूल्यांकन जे आहे ते 21/8/2024 ते 15/9/2024 पर्यंत होणार आहे. शाळा स्तर, तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि राज्य स्तर अशा प्रकारच्या स्तरावर मूल्यांकनाचा कालावधी जो आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर आहे पारितोषिक वितरण समारंभ आणि उपक्रमाची समाप्ती. वरीलप्रमाणे जिल्हास्तर व राज्य स्तरावरील समितीने मूल्यांकन केल्यानंतर शासन निर्णय दिनांक 26/7/2024 नुसार सुयोग्य दिनांकास या उपक्रमाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होणार आहे. त्यानंतर आहे मूल्यांकनाचं स्वरूप. विषयाची निवड व लिखाणाची पद्धत 3 गुण, आकलन व अभिव्यक्ती 5 गुण, मुखपृष्ठ, मलपृष्ठ चित्रे, फोटो, आकृत्या इत्यादी बाबत 2 गुण अशा प्रकारच्या 10 गुणांच्या अनुषंगाने महत्त्वाची जी माहिती आहे त्याचे उपघटक सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. उपक्रमाचं स्वरूप कसं राहणार आहे ते आपण या ठिकाणी लक्षात घ्या. या उपक्रमाच्या अंमलबजावणीसाठी आपल्याला दिसणारी जी लिंक आहे या नावाने वेब ॲप्लिकेशन विकसित करण्यात आलेलं आहे. राज्यातल्या सर्व शाळांनी उपक्रमाच्या नोंदणीकरता ही प्रणाली उपलब्ध करून देण्यात येत आहे.
या उपक्रमांतर्गत विद्यार्थी त्यांच्या आवडीनुसार व इच्छेनुसार अभ्यासक्रमाव्यतिरिक्त मराठी साहित्य जगातील नावाजलेल्या साहित्यिकांचे विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्रे इत्यादी साहित्याची निवड करून ते वाचन करणार आहेत. त्यानंतरचा सर्व सहभागी विद्यार्थी वाचन केलेल्या पुस्तकावर विचार करतील व तो विचार लिखित स्वरूपात शाळेमार्फत या वेब ॲप्लिकेशनवर अपलोड करणार आहेत. सदर उपक्रमातील सहभागी विद्यार्थी वाचन केलेल्या पुस्तकांचा सारांश देणारा एका मिनिटाचा व्हिडिओ अथवा ऑडिओ क्लिप तयार करतील. या व्हिडिओ अथवा ऑडिओची तपासणी करून ती व्हिडिओ अथवा ऑडिओ या वेब ॲप्लिकेशनवर मुख्याध्यापकांनी अपलोड करायचे आहेत. अपलोड करावयाचे व्हिडिओ ऑडिओ महावाचन उत्सवाशी संबंधित असल्याची खात्री मुख्याध्यापकांनी करणे आवश्यक राहील. त्या अनुषंगाने अन्य काही सूचना आहेत तेही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या अनुषंगाने एकूण जो खर्च आहे त्या खर्चाची तरतूद सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. अंमलबजावणी करणारी यंत्रणा कोणती, परीक्षण आणि पारितोषिकाच्या अनुषंगाने कोणती माहिती आहे, हे सर्व आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. राज्य प्रकल्प संचालक यांचं हे अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे, जे इयत्ता तिसरी ते इयत्ता 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं आहे. हे पत्र आपण थोडक्यात जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.